चोर सोडून सराफाला फाशी, चोर सोडून गलाईवाल्याला फाशी, हा उद्योग बंद झाला पाहिजे. ते जर निर्दोष सुटत असतील तर कुठंतरी पाणी मुरतंय, आमच्या लोकांच्या वरती अन्याय होतोय, हे कोर्टातनं सिद्ध झालंय. तो Sangli च्या सराफांच्याकडे गेला, तुम्ही चोरीचं सोनं घेतलंय, सगळे सीसीटीव्ही बंद केले आणि सगळं तिथलं सोनं गबाळ. अरे मग हा चोर आहे ना, हा एक नंबरचा हरामखोर माणूस आहे ना, जो सगळं सराफाचं सोनं घेऊन येतो, मग ह्याच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे का नाही झाला पाहिजे?
खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघातील सातारा स्थित सराफ व्यावसायिकांनी मराठा सराफ असोसिएशनच्या वतीने पार्टे रिसॉर्ट सातारा येथे आमदार गोपीचंद पडळकर यांनी अधिवेशनामध्ये सराफ व्यावसायिकांच्या अडीअडचणीवर औचित्याचा मुद्दा मांडल्याबद्दल मेळाव्याचे आयोजन केले होते. यावेळी आमदार साहेबांनी गलाई बांधवांच्या अडचणीच्या मुळापर्यंत जाऊन या अडचणी सोडवण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या कानावरती या समस्या घालून लवकरच या विषयावर मोठं जनआंदोलन उभं करण्याचं आश्वासन दिलं आहे. तसेच सर्व गलाई बांधवांनी दोन्ही भावांच्या पाठीमागं ताकदीने उभा राहण्याचा शब्दही दिला आहे.
त्या कलमाचा गैरफायदा घेऊन जो अन्याय सुरू आहे त्या अन्यायाला वाचा फुटावी म्हणून आपण त्याची सुरुवात या पवित्र भूमीतून करतोय. या कार्यक्रमासाठी उपस्थित माझे सहकारी मित्र माननीय पंकज भैया दबडे, Sangli जिल्हा परिषदचे माजी सभापती माननीय ब्रह्मानंद पडळकर, माननीय धोंडीराम पाटील सेठ, माननीय अंकुश सेठ मोरे, माननीय सुजित जगताप सेठ, माननीय अमर सेठ मोहिते, माननीय उदय सिंग गायकवाड सर, पांडुरंग गिड्डे, चंद्रकांत जंजे, बाकीचे सगळे मंडळी आहेत. अनेक जण आहेत की ज्यांची मला नावं माहीत नाहीत, सगळ्यांची मी दिलगिरी व्यक्त करतो. परंतु आपला जो विषय आहे तो अत्यंत महत्वाचा विषय आहे. माणिक शेठ आपले आहेत जे गुलबर्ग्याला त्यांचंही दुकान आहे, निलेश पाटील आहेत माझ्याबरोबर आलेले सहकारी मित्र. तर हा विषय काही राजकीय विषय नाही. मी सभागृहामध्ये जी भूमिका मांडल्यानंतर जे देशभरातून मला फोन आले आपल्या दुकानदार गलाई बांधवांचे आणि राज्यातून काही सराफ असोसिएशनच्या अध्यक्षांचे फोन आले आणि जे सोनार काम करणारी पूर्वीपासूनची लोक आहेत त्याही लोकांचे मला बऱ्याच फोन आले की आम्हाला या गोष्टीचा खूप त्रास होतोय आणि त्यामधून काहीतरी मार्ग निघाला पाहिजे.
मी सभागृहामध्ये भूमिका मांडली, याचा फायदा असा झाला की तुम्ही सगळेजण आता एकत्रित व्हायला लागलाय, बरोबर ना? तुमच्यामध्ये एकी व्हायला लागली, संघटन व्हायला लागलंय, एकजूट व्हायला लागलंय. आणि म्हणून माझ्याही आता विषय लक्षात आला की आता आपली जबाबदारी वाढली आहे. नुसतं सभागृहात एकदा विषय मांडला म्हणून हा प्रश्न सुटत नाही, तर हा प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला मोठा संघर्ष करावा लागणार आहे. चोर सोडून सराफाला फाशी, चोर सोडून गलाईवाल्याला फाशी, हा उद्योग बंद झाला पाहिजे. यासाठी आपण सगळ्यांनी एकत्रित आलं पाहिजे. आता आमच्या मित्रांनी खूप चांगला इथं विषय मांडला की सातारा SP साहेबांनी एक प्रेस घेतली आणि त्याने सांगितलं की 7 किलो सोनं आम्ही चोरांच्याकडून जप्त केलं. मला सातारा एसपींच्या लक्षात ही गोष्ट आणून द्यायची आहे. इथं एक एपीआय सुधीर पाटील नावाचा एक हरामखोर प्रवृत्तीचा एपीआय इथं आहे. आता तो साताऱ्यामध्ये आहे, पूर्वी तो आटपाडीला होता, परत तो Sangli ला होता. या हरामखोरानं मागच्या 2 महिन्यापूर्वी Sangli तल्या एका सराफाकडे जाऊन रेड टाकली आणि अख्खं सोनं गोळा करून तो घेऊन आलाय. ह्याची चौकशी झाली पाहिजे आणि त्याच्यावरती पहिला फौजदारी चोरीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. सातारा एसपींच्याकडे माझी मागणी आहे की हा एपीआय Sangli ला गेला होता, मला जरा वेळ नव्हता म्हणून मला तिकडे येता आलं नाही, माझ्याकडे हे प्रकरण, मला नुसता फोन आला होता या प्रकरणामध्ये. तो Sangli च्या सराफांच्याकडे गेला, तुम्ही चोरीचं सोनं घेतलंय, सगळे सीसीटीव्ही बंद केले आणि सगळं तिथलं सोनं गबाळ. अरे मग हा चोर आहे ना, हा एक नंबरचा हरामखोर माणूस आहे ना, जो सगळं सराफाचं सोनं घेऊन येतो, मग ह्याच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे का नाही झाला पाहिजे? 411 कलमचा गैरफायदा घेऊन तुम्ही किती अन्याय करणार आहे? कलम काय म्हणताय की चोरीचं सोनं घेतलं आणि त्याची विल्हेवाट लावली तर तुम्ही आरोपी होता. चोरी कोण करताय? चोरी कुठं होत्या? कराडात. चोरी कुठं होत्या? दहिवडीमध्ये. तिथं आमचा माणूस प्रत्यक्ष सहभागी आहे का? नाही आहे. बर, तुम्ही कुणाकडे घेऊन येताय? ज्वेलर्स वाल्यांच्याकडे. तुम्ही पावती आता जो कुणाच्या तरी ओळखीने येतो, रोज ओळखीने येणाऱ्या माणसाचं सोनं आमचा ज्वेलर्सवाला घेतो, तो काय डायरेक्ट चोराकडचं सोनं घेत नाही. आणि ज्वेलर्सवाल्याकडचं सोनं आमचा गलाई बांधव तो रिफाईन करून देतो. रोजचं त्यांचं जाणं येणं आहे, त्यांना काय माहित आता की कपाळावर कुणाचे लिहिलंय काय, इथं तुम्ही त्याचा गैरफायदा तुम्ही घेता. 5-5 ग्राम, 10-10 ग्राम, 20-20 ग्रामच्या ऐवजी तुम्ही किलो किलो सोनं त्यांच्याकडून जमा करून घेता. एकाच रिकव्हरीमध्ये तुम्ही 4-4 जणांच्याकडून सोनं घेता, मग ते सोनं जातंय कुठं? ते सोनं जातंय या पोलीस ऑफिसरांच्या घरामध्ये, दुसरीकडे कुठं जात नाही, यांच्या घरामध्ये जातंय.
मी जबाबदारीनं बोलतोय, अनेक प्रकरणं आमच्याकडे येतात, सगळेच पोलीस ऑफिसर असं करतायत अशातला भाग नाही, पण ठराविक जे पोलीस ऑफिसर आहेत त्यांना चटक लागली आहे या विषयाची. गावाकडे एखादा एकर विकायला निघाला, भावाचा फोन आला, ही म्हणते सराफवाल्याला पहिला पकडा, त्याला घेऊन या, तरच ते आपली संध्याकाळी जमा होऊ शकतोय. 5, 10, 20 लाख रुपये लगेच आपण गोळा करू शकतोय. हे इथून पुढच्या काळामध्ये चालणार नाही. त्यासाठी आपण सगळेजण ताकदीने एकत्रित येऊ. तुम्ही सुद्धा काही पथ्य पाळले पाहिजेत. जे कोणी अनोळखी लोक आहेत, काय सोनं घेऊन येत आहेत, ते पण आपण घेता कामा नये. परंतु जर चुकीच्या पद्धतीनं आपली हॅरेसमेंट होतीये तर या हॅरेसमेंटच्या विरोधामध्ये आपण सगळ्यांनी एकत्रित आलं पाहिजे. हा सगळा केंद्र सरकारकडे जाणारा विषय आहे. हे आपल्याला उठाव मोठ्या प्रमाणात करावा लागणार आहे. देशभरात कानाकोपऱ्यात आपले सगळे दुकानदार बांधव आहेत, तिकडून फोन येतात. आता पश्चिम बंगालवरून फोन आला, आम्ही काय करू शकतो? आम्ही काय एवढे वरच्या लेवलचे नेते नाही, आम्ही सामान्य कार्यकर्ते आहोत. पश्चिम बंगालमध्ये एखाद्या दुकानदाराला तिथले पोलीस कारण नसताना, हा तुमचं काय 5-10 ग्राम विकलंय, 50 ग्राम विकलंय, 100, जे खरं आहे त्याला पुरावे आहेत, ठीक आहे, त्यामध्ये आम्ही काहीतरी करू ना, पण तुम्ही अव्वाच्या सव्वा वसूल करून घेताय. बरं, जे सोनं नुसतं गाळलंय आम्ही, आमच्या दुकानदारांनी ते सोनं नुसतं गाळलंय, मजुरी 1000, 500, 2000, 5000 मजुरी मिळाली असेल, याच्या पलीकडे त्याला काही मिळत नाही. गाळून सोनं दिलं म्हणून तुम्ही 500 ग्राम द्या, 1 किलो द्या, हे कुठंपर्यंत चालणार? आता दुकानदारीची ती परिस्थिती राहिलेली नाही. पूर्वीची दुकानदार लोक सांगतात आम्हाला, मी तर काही दुकानदारीत नव्हतो त्यामुळे मला माहित नाही, पण आमचे दुकानदार लोक सांगतात की पूर्वी जी परिस्थिती होती ती आता परिस्थिती दुकानदारी क्षेत्रामध्ये राहिली नाही. जुने जे काही भांडवलदार दुकानदार आहेत त्यांनी आता वेगवेगळ्या नवीन टेक्नॉलॉजी आल्या, त्याचा वापर केला आणि त्या उद्योगामध्ये ज्यांना सह आरोपी करताय ते जर निर्दोष सुटत असतील तर कुठंतरी पाणी मुरतंय, आमच्या लोकांच्या वरती अन्याय होतोय, हे कोर्टात सिद्ध झालंय. आम्ही सांगतोय म्हणून नाही, आमची लोक आहेत म्हणून आम्ही आमच्या लोकांच्या बाजून बोलतोय. ज्यांना तुम्ही सहआरोपी केलाय, ज्यांना तुम्ही जेलमध्ये टाकलं, ज्यांच्यावरती तुम्ही केसेस टाकल्या, ज्यांना 2-2, 3-3 महिने आमच्या दुकानदार बांधवांना तुम्ही जेलमध्ये ठेवलं, सरते शेवटी कोर्टात तर सिद्ध होतं ना, 99% निर्दोष लोक आहेत आमची, 99% लोकांच्या वरती निर्दोष मुक्तता त्यांची झालेली आहे. याचा अर्थ असा होतो की आमच्या लोकांच्या वरती पोलिसांची जी कारवाई होतीये ती 100% चुकीच्या पद्धतीने होतीये. आणि आमचं म्हणणं एवढंच आहे की चुकीच्या पद्धतीनं आमच्या लोकांच्या वरती कारवाई करू नका, याच्या पलीकडे आम्ही काही म्हणत नाही. आणि हेच मागणं घेऊन आपण एक संघटन मजबूत करू, ताकदीनं आपण सगळेजण पुढे जाऊ. देशभरातल्या सगळ्या दुकानदारांना विनंती करू, सराफवाल्यांना आपल्या सोबत घेऊ सगळ्या, त्यांचंही हेच दुखणं आहे, त्यांची हीच अडचण आहे आणि आपण राज्य सरकारकडे हा विषय लावून धरू आणि राज्य सरकारच्या आपल्या नेतृत्वाला विनंती करू की तुम्ही हा विषय केंद्र सरकारकडे लावून धरा आणि आपण हे निश्चितपणे करू शकतो, आपण हे त्यांच्या कानावरती घालू शकतो आणि तुमच्या सगळ्यांच्या ज्या अडचणी आहेत त्या सोडवणूक करण्याच्या दृष्टिकोनातून आपण सगळेजण पावलं उचलू शकतो. एवढंच या निमित्तानं तुम्हाला मी सांगतो, तुम्हाला शब्द देतो. तुम्ही आमचा मान सन्मान सत्कार केला त्याबद्दल मी तुमचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. तुम्ही ज्या विश्वासाने एकत्रित झालाय, दुकानदार एवढ्या संख्येने एकत्रित होणं साधी सोपी गोष्ट नाही याची मला जाणीव आहे. तुम्ही पण काय एकदम साधे सुधी माणसं आहात अशातला भाग नाहीये. तुम्ही पण तुमच्या गावातले पुढारी आहात, तुमच्या गावात भाऊ सरपंच असेल, वहिनी पंचायत समिती सदस्य असेल, मोठा भाऊ कधी जर जिल्हा परिषदला निवडून आला असेल, मला माहित आहे तुम्ही काय अशी काही साधी माणसं नाही, पण तुम्हालाही माहित आहे की हा आता प्रश्न गंभीर झालाय आणि या प्रश्नावरती आपण सगळ्यांनी एकत्रित येण्याची आवश्यकता आहे याची जाणीव तुम्हाला सगळ्यांना झालेली आहे. हीच जाणीव आपण सगळ्या दुकानदारांच्या मध्ये निर्माण करू आणि या प्रश्नाची सोडवणूक करेपर्यंत आपल्याला झोप लागता कामा नये अशा पद्धतीने आपण सगळेजण पुढे जाऊ. एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, MandeshPrime. Subscribe करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.